मोरया मोरया, बुडवून काढा एकदा वर. आवडलं आई बघा. नमस्कार मंडळींनो, जय शिवराय. आता चाललो गणपतीचं विसर्जन करू भटांच्या, भटांचो म्हणजे मधु आकांचो. आणि माझ्याबरोबर असत मैगोआना आणि राजा आणि आकाश आवाज देता. आकाश येतो, चल. आकाश पण विचारता येतंय काय.
त्यांनी केलं नाही त्यांना विचार.
आणि ज्यांच्या गणपतीचं विसर्जन करूक चाललो आम्ही ते हय आमका दिसतं. थांबा त्यांका विचारतो, काय हो विसर्जन करतात ना? चला तुम्ही. हा हा हा. तर हे आहेत आपा काका आणि आणि आकलो इल्लो
मेन माणूस इलो, मेन माणूस.
मेन माणूस इलो. आकलो म्हणजे आमचो डॉन हा.
पडशी दारामध्ये.
आवाज करीत येता बघा. नशिबात पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे बाहेर पडाक गावता. कधी कधी त्याच्या मुळावर कांडा येता आणि
अंडे अंडे.
आणि आणि मग काय घराच्या बाहेर काय कायच करूक देत नाही. आता बघूया, वाजले होते आता सव्वा पाच झाले, पाच वाजताचा टाइम दिलेला नाही. आता आम्ही जाऊच्या आधी आरती बिरती होता का आम्ही गेल्यावर आमका भेटता बघूया.
या या कधी काय?
आणि हे बघा कसे येतात. ह्यो आकाश हात दाखवतात.
अगं फ्लँकीस आहे, नाही तोंड पण पुसाक नाही माझ्या असंच
हां आता पोचतो आम्ही, इलो आता पुढे तुमका आता दाखवतोय गणपतीच्या. हे इलो आता आम्ही भटांच्या घराकडे. आणि ती त्यांची रडका रडका नाही गेली आहेत. हां आपा काका त्यांका हाणूक गेले.
बाहेर गेले बांधले लोका पहिले बघा, नाही तर धरतो आमका.
आणि ह्यो त्यांचो काय काय नाव आहे रे? मोती. हो त्यांचो मोती. थोड्याच वेळात आम्ही जातलो त्यांच्या गणपतीचा विसर्जन करू. गणपती पोचूक त्यांचो वेळ आहे, त्याच्यामुळे थोडे आम्ही असेच खाली फेरफटको मारू गेलो. हा आमचा शेत, पहिला ही सगळी शेती व्हायची, पण आता सगळ्या पडीक गेला. हे ऐक अगदी म्हस आणि रेडो बघा, ह्यांचे पहिली म्हशी होते, त्याच्यामुळे ह्याका कसा त्या रेडकांची आवडलं आहे बघा.
हे बघा ह्यो तो. आणि हेका आता भियाक लागली. हो काय करूक लागलो काय माहीत, काय करीत होतं. आणि आता मासे बघू का मी इल्ल.
मासे काय दिसेना झाले.
मासे काय दिसत नाहीत तरी पण आपले शोधू यावायच.
चप्पल घेऊन येतो बाई मला मला दे.
सावित्री नदीवरचा पूल तुम्ही बघतास, थोडी अवस्था त्याची मोडकळीस आहे. नितीन गडकरी हॅशटॅग लक्ष द्यावा ह्या पुलावर.
नारायण राणेंनी पण लक्ष द्यावं.
Hashtag Narayan Rane, hashtag Nitesh Rane, C M O C M O Maharashtra. ही विहीर हय आम्ही शाळेत होतो, वरती आमची शाळा. हय शाळेत होतो तेव्हा आम्ही यायचो पाणी आणू कळशे घेऊन.
पाणी आलं.
आणि हय आम्ही मासे धरूक यायचो. हे बघा व्हाळाचे त्यांनी हे केल्यानी आहे व्हाळी आई.
वर सुटता नाट मुळे.
हय आम्ही बारीक मळये धरूक हय यायचो.
अरे पाणी गरम करता काय?
आणि हे आता रस्त्याचं काम चालू आहे, म्हणजे हय डायरेक्ट रस्तो वरसून आणलेलो आहे बघा, असं वरसून आणलेलो आहे
मानती तेव्हा बांधतील रस्ता आणलेला.
तो डायरेक्ट असो. हे बघा असो.
शेती महिन्याला आम्ही करू विचार.
ह्यो ह्यो हय हय कोपरे करी ह्यो.
ए बाबा माका मी कधी बघूया कोणाका विचार
हे बघ, हे वामन भटजींचे कोपरे हे कोण करी माहिती आ?
आम्हीच करी.
हे नाना नाना तेजम करीत. आणि ऐक ह्यो वरचे आमचे हय ते बघ, हय तो बाबी आकाचो, हय तो बाबी आकाचो, ह्यो बघ ह्यो आना आकाचो, आणि वरचो तो आमचो, ह्यांचो वरचो मैग्याचो.
कोणाका विचार. तो कोपरो आणि तो कोपरो बहिणाला आम्ही करी. बाबी हजार हे बहिणारा आम्ही करू दोन कोपरे दोन.
आणि ते वरचे ते बघ होयक होयक करास ना, ते वर ते वर रेडका घेऊन ते बघ ते टोकाक. आणि हडे आमचे होते हय.
ते तर राजाने केले. तू कधी बहिणा उतारला आधी कसा
हे काय मला राजा काय माहित नाही म्हणजे सगळ्या इसरलो गावाक येऊन उभं.
मुंबई गावात बहिणाला मी प्रूफ करून दाखवले आम्ही शेती करतो काय येतं सर.
शी अरे तुम्ही शेती करा
ही ही पण आम्हीच करू.
शा. ही नाना तेजम करी दिव.
नाही ना तुझं काय
ह्यो त्यांचो भटांचो कोपरो ह्यो बघ, ह्यो इतागत ह्यो तुम्ही करास.
अरे बाबा ही पण आम्हीच करू. ह्यो ह्यो एक कोपरो करू. ह्यो नाही ह्यो नाही
भटजींचो कोपरो तुम्ही करा. ह्यो बघ, ह्यो ह्यो करा. ह्यो आता आमच्या बघण्यात हे नाही काय करूक राहील.
घंटा नाही केलं बहिणाला बघ केलं नाही का त्या गावात मला येवता लागतं अमावास्या पौर्णिमेला.
हा नाही ना काय अमुवाशा तू काय सांगत तुम्हाला नु कलचे तुम्ही.
हे बघ पिकले, हे बघ केळवण पिकले.
होय आमचे गेले हे ब, तुमचे पिकले आमचे गेले. हा रेडका हाणाच वरती थंय वर बांधास त्या टोकाक आणि सांगता हई लागत इल्लेलो.
आमची रेडका मला किती होती बहिणा येऊन वयाच्या वाटण्या फिरतात त्याच.
पाऊस इलो त्याच्यामुळे आम्ही आता इलो. आणि तो बा आकलो बा
आपल्या चार काढ.
आकलो शोधता तवशी नाही काय दिसत नाही.
हे भदवा काही नाही.
हे कोण नाही कोण नाही जा जा तू
हे नाही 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 ही तो बघतो ते ले हे बघ तो संडाकडे संडाकडे
संडासात होत.
हो गेलो बहिणा काढून नाही शर्ट काढून नसते त्यांनी काढल्या नसते ते बाहेर सगळे.
शा ये पुढे बघूया.
काय नाही रे बाबा काढलं जा.
दे मग ते घेऊन येते. दे छत्री दे छत्री या.
हो पहिलं
आकल्या गावले हा किती आहेत?
किती आहेत?
काय का काय दिसला आता. चल हाय हायसून बघूया.
अरे बाबा काय नाही रे बाबा.
आधी ही तवशाचीच येईल ना.
अरे जाते
कारिटा नाही मेलाय. थांब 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 चल दे तुका घेऊन येते तुका घेऊन येते.
हो.
तवशी आहेत का बघूया आता. तवशाची येईल आहे भटांची. तवशी का दिसत नाही. पाऊस मग जोरात इलो हा. फुलं अशी हत पण त्या तवशी अजून येऊक नाही. काढून ठेवले नाही वाटतं त्यांनी. पाऊस जोरात इलो त्याच्यामुळे हे धावतच सगळे.
तर काय असे तर सांग सोपंच कसं दीड
ह्यांचे आता गजाले चालू होते,
आता
दिवसात
पाऊस जास्त आहे त्याच्यामुळे.
इथे सावधरी सव्वीस गणपती आता किती आहेत?
होय होय. पण ते त्याच्यातले दीड दीड दिवसावाले किती आहेत माहिती आहे?
काय तीनच गणपती.
मग
पांडुराजांचा आज गेलो, वडा बुडलो रवलो
सगळे दीड दिवस होते.
जे असतं ते दीड दिवसात.
आणि दळवी
वडा बुडलं की बा तो पाच
आणि दामुनाना तीनच गणपती
राण्यांचं पण आता येत नाही ना राण्यांचं आपल्याकडले गणपती दीड दिवस होतो ना आता.
आहेत. काय दीड दिवसात बसवायचो. करगु ते करगुटकरांचं घर चुकावायच्या. गणपती काका ते जाऊन
ऐकता
हा
गणपती करीता रघुनारांचा महिन्या
ऐकता.
काय नाही, त्याका नाही माहिती.
तो पण दीड दिवस, तो पण दीड दिवस.
मैगाच्या घरात त्याच्या बरोबर वर
मायग्याच्या घरात
अरे समोर पालवांच्या बाजूचा घर.
हा. मी मी होता माझ्या बघण्यात आहे ना थंय, म्हणजे घर असं प- टेंगरे लावून ते आरती बिरती करायची तेव्हा.
करगुटकरांचं घर थंय काका त्यातून गणपती करी चाळीस गणपती असायचे. पण मोठं वय काही ना सगळे
बारके
तेव्हा पडा पड
साध्यात सगळे साध्या.
आधी गणपती.
पडा गेलेला तरी पण गणपती बुतूर रावला.
फक्त त्यांचं एक त्यांचं एक गणपती काट्यावर असायचं, उभो गणपती. आणि बस बावडी बसलेली आणि उभो गणपती. तुका आठवण ना? हातच एकदा चतुर्थी दिवशी हातच हैसून ते जॉईंट मारतात ना हैसून काका ते दोन दिवस रडा रडत काका रडतं किती आता मूर्तिकार तू काय उभो गणपती इतको उंच, कळसुली साच्या दहा रुपयांची.
दहा रुपये
कळसुलीच्या गुरुवा गुरुवाची मोठी घर शाळा.
लहान आणि हरद गणपती होतो त्या छात्या कसलो होतो माहिती आता ह्याका दिलेलं होतं तो काय लवको पासलो त्यांना नाही ना कसलो छात्या होतो काकाच सांगा घेऊ नको रे छात्या तो.
सगळ्यात बारको गणपती तोच.
लहान लहान मूर्ती पण काय छात्या होतो ह्यो छात्या
सगळ्यात बारका, सगळ्यात बारको.
आणि पहिल्या दिवशी चतुर्थी दिवशी की ना दीड दिवसावाल्यांची सगळी, आणि चौथ्या दिवशी सोळा सतरा भजनं असायची, पंधराचा असायची.
गौरीची
जवळ पाचव्या दिवशी गणपती चतुर्थी त्यांची सगळी भजनं.
गौरीची गई अशी जाणारे गणपती अशी नाही होती हो.
आणि दिवस उ दिवस उगावलं तरी दार लावून भजन सुरू वाटलं. विचार कोणाक तरी.
आता सुरुवाती कोण भजनात ठेवत नाही.
हा <laughs>
दिवस उगवता सांगता.
पण सुरुवाती पण पण भजनाक सुरुवात साडेनऊ दहाच वाजले.
पहिले दोन.
आम्ही हल्ली आठ वाजता सुरुवात करूची प्रथा काढली होती. आठला
हम्म.
नाहीतर हा साडेनऊ पावणे दहा वाजता झालं नाहीतर.
सुरुवात करायची, आठ वाजता सुरुवात करायची, साडे अकराला फिनिश, चार भजना घरात झोपाक जायचं. जागरण नाही कोणाकडे काही नाही.
मी यायचाच तेव्हा.
दोनच्या नंतर कोण कोण भजन ऐकता तुमचा बघा सांगा, कुत्रो तरी ऐकता ऐकता का? <laughs> मापसेकराकडे भजन घेऊन गेलो दोन वाजता, येडे आम्ही, घरात एक माणूस जागा नाही.
पण आता दोन वाजता ऐकतात, कारण आतमध्ये नसतात तेवढे बाहेर असतात.
<laughs> तीर्थ तीर्थवासात देव जागा नाही. ए तीर्थवासात देव जागा नाही. गेल्या वर्षी त्या वर्षी पेंडुलकराकडे भजन बघ अकरा वाजता घेऊन गेलो. कलेकारणी काय कोणाकडे केलो, पेंडुलकराकडे भजन करून गेलो बघ.
हम्म.
एकच माणूस घरात जागो होतो, तीर्थवासात देव.
हो.
<laughs>
सोनारवाडीत पण नाही मागच्या वर्षी घेतलं तेव्हा.
झोपलेली ती.
अशीच वेळ
भरपूर माणसं होती तेव्हा.
नाही नाही, पण पहिली झोपलेली ती.
मग उशीर.
हा, नंतर लास्ट टाइम तयारी सगळी तयारी त्यांची होती.
अरे झोपाक रात्री साडेनऊला सगळी माणसं झोपाक बघतात, तुमचं भजन असं नाही तर काय त्रास नाही.
मग आता बाप्पाची पूजा भटजी काकांनी चालू केलेली
आता वाटे आहे तेच भांडण द्यायची आता आपण
मस्त वाटतात ना गणपती.
घेणार आहे तिलाच घ्यायला लागेल.
आणि आता चालू करतले आहेत आरती.
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन कामना.
पाईन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उंदीर मामा की गेम मध्ये जिंकलेलो हजार रुपये, पण ते अकाउंटला दिले नाही.
जय.
मोदक. चला
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. चला
मोरया. संध्या झाली घेतलं टपकन संध्या होता आधी.
दिवस लहान आहे ना.
मोरया.
पावसा
आणि
मागे दे मागे.
ठीक आहे.
मोरया.
मोरया.
आणि गणपती पोचवण्यासाठी खास बापग्या का आलेले आहेत.
उडी मारणार आहेत, सूर मारणार आहेत.
सूर मारणार आहेत बावडीत, ते सूर मारतात. सूर मारा जरा, सूर नाही.
डायरेक्ट डायरेक्ट मग काढू कुत्रा काय तुमका परत, तुमका परत काढू कुत्रा काय आमका खेळत राहा ते.
<laughs> ह्या बावडीत बाप्पाचं विसर्जन करणार आहेत.
काय नको सोडू तू दोघाच सोड.
ते दोन तीन
हे कुठे
भटांची बावडी. आणि हिच्यात तुडुंब प्रचंड अतिप्रचंड वेगात भरलेली आहे.
कुटुंब भरलेली आहे. करते का आता?
आणि इथे एक आरत होणार आणि नंतर मग विसर्जन करतले.
तिकडे पायरीवर जाता ना, ऐकूनच सोडायचा. तुझं पाच आणि पाच
जा घेऊन जा, ते पेय ठेवलेला.
एका नाही मिळत तुझं.
आयो अच्छा गजमुख को
अच्छा गजमुख को दोन दिल लाल विराजे, दोन दिल लाल विराजे, सुत गौरी हर को
तुझ गौरी हर को हात लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, साई सुरवर को. महिमा कहे न जाए, महिमा कहे न जा, लागत
महिमा कहे न लागत उबद को लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावे ओवाळीन मने नमा.
रूप तुझे तुम्हें ओ माता पिता तुम्हें हो, तुम्हें हो बंधु सखा तुम्हें. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
मोरया मोरया.
माहिती
आणि ही क्रेन आणलेली आहे, म्हणजे ती बाहेरून बोलवली आणि क्रेन.
हो.
आणि ही कशी
बाहेर जाण्याला कसं बरं नीट कर काय आता केलेला आहे.
थांब कुठे,
हा आता दोरी सरळ करा.
नाही नाही नाही
ही क्रेन
आधी सोड बघ, वरी सोड.
एकदा प्रॅक्टिस बघतात.
ते दोन्ही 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 साठी बाबू समान
वरी सोड वरी.
हाडाकच घ्या.
कर बाबू. हा
तू अशी धरली, चारच दोरी धरत अशी अशी धरत तो तो थोडा
हारबीर काढा मग.
हार खया हार घालूकच नाही आम्ही हार.
नाही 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 तो वाचतात.
गणपती बाप्पा.
दर दिवशी
बोल मोरया मोरया.
आधी उचलून बॅलन्स बॅलन्स बघ.
उठा उठा.
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर. गणपती बाप्पा मोरया.
मोरया
बुडव बुडव.
मोरया, बुडवून काढा एकदा वर. हा
हा बस बस बस.
पडायचं ना दोरी येत सून.
मोरया.
या. आणि अशा अशा रीतीने गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे.
विसर्जन झाले. उत्तम ना ही पावसाची ही.
एका छत्रीत किती?
आणि पाऊस एकदम जोरात इल्लेलो हा बघा.
एका छत्रीत किती जण आहेत ते पण दाखवा.
आता त्यांच्या घराकडे इलो आता आणि प्रसादी घेणार आणि आपापल्या वाटेन घराक जाणार.
थांबा तुका असं नाही, मग पाऊस घोटाळा करतो माका माहितीच होतो.
प्रसादी गावलेली आहे. हा क्या गावली प्रसादी. आणि हे विसर्जनानंतर आता इल्लेले असत सद्दू काका आणि
म्हणजे आम्ही इलाव तरी ना, मग इलाव तरी ना.
बाबल्या. सगळा झाला आणि आता इल्ले होत आणि म्हणता आम्ही इलो. आणि ह्यो एक भजनाचो आमचो मेन धरकरी, ह्यो भजनाचो आमचो मेन धरकरी. <laughs> चा बस झाली माका. विसर्जन करून आता आम्ही निघालो.
पावना शंभो पावना शंभो पावना शंभो
हे भटजी काकांची म्हशी. आणि पाऊस इलो त्याच्यामुळे कसा
पावना शंभो.
चिकचिकीत झाला सगळा, जोरात येत नाही.
मरता
वत्ता नुसतो वत्ता.
बातमी करायची आहे तेव्हा ग्रामपंचायतीतून मंजूर होतं काय बघूया, नाही तर मग आपण करूया,
हम्म हम्म
नाही झालं तर आपण घेऊ.
बरं सांगता, बोलता बरोबर रे माहिती है ना,
नाही तर आपण करू.
हे ब्लॉग बनवू शकतो.
हे ब्लॉग बनवू शकता.
लोकांका वाट नाही काही भटजी येईन वर येणार कशी, कोण भटजींना सांगणार? म्हणजे वाट करायला पाहिजे ना, ती केलीच पाहिजे. नाही केली तर उद्या कसा भटजी येणार कसे, पूजा बिजा करणार कसे?
मग
मग वाडीतले लोक म्हणणार आमच्याकडे भटजी येत नाही, पण वाटत नाही तर भटजी कसे येणार? हे आहे ना.
एका जॉईन कर तुझ्या अकाउंट मध्ये.
हो आकाश प्रसादी गावली. अशा प्रकारे
ओके घेऊन जा मी आता या बघा या काय दाखव.
आता झालेला विसर्जन गणपती बाप्पाचं भटजी काकांच्या.
झालेलं आहे.
आणि हे मयूरचं घर,
आणि माझं चिखलात पाय रुपलेलो आहे.
घरी जाऊन
हे आता चाललेत घरी.
Bye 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 bye.
मी जातो माझ्या घरी, मी जातो माझ्या घरी, तू जा तुझ्या घरी.
आणि आता ब्लॉगला करतो स्टॉप. संध्याकाळी भेटू. सध्या गजाली आमच्या भरपूर असतात असेच.
धन्यवाद. जय महाराष्ट्र आणि देवाक काळजी.